नमस्कार, मी विष्णू बुरे. आपण आहोत koperkhairne डीमार्टच्या बाजूला आहे. आपण या सिग्नलवरती आहे. हे बघू शकता, इथं सिग्नल असल्यामुळे हा मेन सिग्नल आहे आणि मेन सिग्नल असल्यामुळे इथं वाहनांची वर्दळ असते. Two wheeler, four wheeler, rickshaw, bus आणि इथं डीमार्ट असल्यामुळे छोटे मुलं पण इथं खूप ये जा असते नागरिकांची. याच सिग्नलवरून डीमार्टमध्ये ये जा करतात. कारण हा चंबरचा झाकण आहे, अर्धा ते एक फुटाच्या अंतरावर त्या प्रेशरच्या हवेच्या दाबामुळं हा उंच उडतो. आणि इथं पोलीस बांधव आहे, ते बघू शकता. ट्रॅफिक कोणाला इजा पोहोचू नये, ॲक्सिडेंट होऊ नये याची दक्षता हे पोलीस अधिकारी करत आहेत. कारण ऊन बघू शकता, उन्हाच्या तडाख्यात हे लोक इथं उभे आहेत, कर्मचारी, पोलीस बांधव, आपले वाहतूक पोलीस इथं सहकार्य करतात की इथं कुठलाही ॲक्सिडेंट होऊ नये याची दक्षता पूर्णपणे हे पोलीस बांधव घेत आहेत. पण इथं हा झाकण आम्ही माहिती काढली, इथं सकाळचा पण हा वेळेस हा झाकण हवेच्या दाबामुळं हा झाकण उडतो आणि इथं कोणाचं लक्ष जर नसेल, कारण वाहतूक पोलीस नेहमीच इथं उन्हामध्ये उभं नाही राहू शकत, त्यांचं जर लक्ष नसतं तर इथं ॲक्सिडेंट झाला असता. आता एक बाईक स्वार पण इथं पडला असता या झाकणाला अडकून. पण याची दक्षता महानगरपालिकेने घ्यावी, कारण हा सतत झाकण उडत असतो सकाळच्या प्रेशरमुळं. कारण आता दिवसा डवळ्या आता हा करतो, रात्रीचं जर पोलीस बांधव नसले आपले तर इथं कोणाचं लक्ष नसलं तर इथं ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तर याची पाहणी करून हा झाकण परत असा उडू नये, दाबाचा प्रेशर काय आहे याची शहानिशा करून याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी, जेणेकरून इथं ॲक्सिडेंट होणार नाही. कारण हे बघू शकता, वाहनाची मोठी वर्दळ इथं चालू असते, कारण इथं कुठलाही ॲक्सिडेंट होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तर माझी विनंती आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना की या चंबरची पाहणी करून लवकरात लवकर दुरुस्ती करावी, जेणेकरून इथे ॲक्सिडेंट होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.